हे बघा डेकोरेशन बनवलेलं आहे मस्त. ते बघा इथे बसलेले आहे जेवायला. बघा वरती पोचलेलं आहे आणि छोटी अवलाद बघा कोणासोबत खात नव्हती, आता तिची आजी आलेली आहे. Hello guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत मयूरदादाकडे, मितालीची पूजा आहे तिथे. गाईज मी इथे आलेले आहे आणि इथे बघा हे वेटिंगला आहेत दर्शनाच्या. हे बघा इथे उभे आहेत पाया पडायला.
ह्यांच्या स्वागताला, तुमच्या स्वागताला उभा.
कोणाच्या? आमचे म्हणजे मी एकटी जायला. आणि हे बघा इथे इथे बघा पूजा भरलेली आहे.
हे बघ, अजून आले बघ.
मिताली आणि मयूरदादा त्यांनी बसलेले. आणि हे बघा बाप्पाचं, हे बघा डेकोरेशन बनवलेलं आहे मस्त. तारू मम्मीकडे
आता हिला आमच्या सगळ्या फॅसिलिटी आहेत आमच्याकडे.
हे बघा पाया पडतात.
पायाचा
इथे जॅक आणि मीत पण आलेले आहेत पाया पडायला. बांधलेलं आता औरच मोठं करू हॉल
किचन बारका
बारक.
पाड्यात समजत.
ए ज हा बा मी प्रसाद वाटतो.
दिदू, ए दिदू, हे का बघ तू
हम्म अर्धवट देते यो प्रसाद, मग पड.
मी पाया पडतो, पाया पडतो.
हे बघ मी पाया पडते.
ही बघ पिशवी आहे बघ आण. त्या बघ आण.
बा आद्या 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 दीदी चिचू चिचू.
समाजी सासूचीच बहिणीस.
हे बघ मम्मी ना काकू आले. ते बघा इथे बसलेले आहे जेवायला, वार्ता करत करत. इथे बघा या भांडी घासतात. बघा आम्ही जेवायला पोचलेलो आहोत. डाळ भात भाजी सगळं बनवलेलं आहे तारू मम्मीकडे. इथे बसलं ते बघा. इथे बघा आम्ही जेवायला इथे आलोत आणि इथे बघा बसले काकू वगैरे आणि मी आणि भूमी इथे बसले. बाई बघ कशी ढापीते माझ्या म्हणतं.
सो गाईज, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही काहीतरी छोटीशी पार्टी करणार आहोत व्हेजच. तर आमच्याकडे आज पावभाजी बनवणार आहेत आणि आता वरती बनवायला घेतलेली आहे पावभाजी. तर आता वरती जाऊन बघूया कोण कोण आलेलं आहे आणि काय काय करतात ते. चला गाईज, हे बघा इथे मंडळी बसलेले आहे.
अरे
भाजी काय कट करत.
तो पहिला डिलीट कर.
हे बघा
कोणचा?
आज आमचा पावभाजीचा बेत आहे. सांग, पावभाजी बनवचे काल बनवली नाही जरा बाबूला नाचून नाचून.
<laughs> नाच मग. आणि हे बघा सगळं कट करून ठेवलेलं आहे. आणि इथे बघा
गो वरचा
ते कट कर पहिला आधी, मी सांगताय.
थांब गे,
बघा नाही.
कांदा कट करून ठेवलेला आहे. आणि तिथे बघा भाजीला शिजत ठेवलंय. काकू बघा कशी घालते. त्या बघा डब्बा आणलेला आहे परीसाठी, तिला खूप भूक लागले आणि कोण डब्बाच नाही उघडत, तो कोणाशीच नाही उघडत.
काम कर
आता बघूया क्रिशने उघडतो का तो डब्बा.
रे क्रिस, डबा उघड रे.
ए
ए जेवण नाही ते मन या पोरीच.
बघूया क्रिशने उघडतो का. बिचारी परीला बघा भूक लागली तिथे. परी बघा कशी तोंड करते, दाखव ग. आणि क्रिशने ओपन केलेला आहे डब्बा. आता चला जेवायला बसेल परी बिचारी, कधीपासून वाट बघते डब्बा उघडायची.
अरे कुछ नहीं. हर हर डबे आपण घालून.
आता परी जेवायला बसते गाईज. ए परी, हू हू, तिला भूक लागले तर ती तोंड बघा कशी करते. हे बघा आणलेलं आहे तिच्यासाठी. काय ग जेवण बनव. आता ती अम्मम करेल, अम्मम.
अरे मामा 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 खाऊ मामा मामा मामा.
गो गरम असेल, गरम आहे.
गरम आहे.
ती बघ, ती बघ कशी हरडले.
हात मारला ती.
आम नम नम खाला. बघा कोणासोबत खात नव्हते, आता तिची आजी आलेली आहे तिला भरवायला. आता आम्ही जेवायला चाललेलो आहोत. हे बघा सगळेजण. आणि हे बघा जॅकला टेंडलीची भाजी दिलेली आहे. पावभाजी सोडून तो टेंडलीची भाजी खाणार आहे. बघा वरती पोचलेलं आहे आणि छोटी अवलाद जेवायला बसले.
जेवायला बसले.
ही बघा. आणि हे बघा, अरे यो बघा फास्ट फूड. हे बघ पाव, पावभाजी. हे बघा पावभाजीचा मेनू झालेला आहे. गाईज बसलेले आहेत,
आपला दे त्याचा.
तुमच्या मम्मीला पाठवच मग.
बसले आहेत. हा येते ती काहीतरी. हे बघा चिकन.
तुमची ही सुमन मम्मी.
हे बघ इथे वहिनीसा बसल्या.
त्याचा आहे तो आपला आहे ना, आपल्याकडे आहे ना.
बजा ऐक ना पप्पा. जॅक बसलाय जॅक सोबत. मामा बघा. ए इकडे बघ वहिनी. भजी पप्पू बाई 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 बघ कशी. दादा लाजते. आणि गाईज हे बघा मंडळातली गौराई माता आलेली आहे. आणि मी तारू मामीकडे आलेले आहे आणि इथे भजन चालू झालेलं आहे.
म्हणे तुझा नमो तुझा नमो तुका म्हणे माता पिता गुरु गोंधळ मानिल तुका म्हणे माता पिता तुका म्हणे माता पिता गुरु तुझी कृपा सिंधू पांडुरंगा, तुझी कृपा सिंधू पांडुरंगा. कृपा कृपा गणपती गणपती माऊली शारदा गुरुराया आता गुरुराया आता गुरुराया दंडवत.